रक्षाबंधनाच्या आधीच सरकारनं बहिणींना गिफ्ट दिलंय. लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यात योजनेचे 3000 रुपये पैसे आले आहेत. तर पहिल्या हप्त्याचे 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा होत आहे. मुंबईतील अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यात 2 महिन्यांचे 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर उर्वरित महिलांच्या खात्यात 17 ऑगस्टला पैसे जमा होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री शिंदेंनी दिली आहे.
आम्ही सांगितल्याप्रमाणे, दिलेला शब्द दिल्याप्रमाणे 17 तारखेला जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी ज्या पात्र आहेत त्यांच्या खात्यामध्ये 2 जुलै आणि ऑगस्टचे 2 हप्ते त्याच्यामध्ये जातील. हा आम्ही सुरुवातीपासून सांगत होतो, त्याची सुरुवात झालेली आहे. आता विरोधकांना तुम्ही विचारा त्यांच्याकडे काय उत्तर आहे.
Zee 24 taas.